काका, आपलं नाव काय आहे? रामराव बोडके असं हे काकांचं नाव आहे. मला यांचा हा स्टॉल खूप आवडला आणि ह्या स्टॉलचं खास वैशिष्ट्य आहे ते पाहून मी विचार केला की ह्या स्टॉलचा आपण व्हिडिओ बनवूया. तर आपण त्यांच्या स्टॉलच्या वस्तू दाखवूया. काका, तुम्ही सांगाल का की तुमच्या या स्टॉलमध्ये काय विशेष आहे? दिसतोय तर सगळा हा किराणा माणूस दिसतोय, पण काय वेगळं आहे?
ही तुरी डाळ आहे.
बरं, ही तुरीची डाळ आहे.
बिना पॉलिशची.
बिना पॉलिशची ही तुरीची डाळ आहे.
जात्यावर केलेली.
अच्छा, खास जात्यावर केलेली आहे, मशीनमध्ये नाही?
नाही नाही.
बिना पॉलिशची जात्यावर केलेली. ओके.
ही सकाळी जरी केली, उद्या सकाळ पण चांगलं व्यवस्थित राहते.
राहील राहील, नक्की राहील, व्यवस्थित राहील. आणि काय कोणतं आहे काका?
हे शेंगा नमक आहे ना, हे शेंगा नमक हा 84 मिनरल भेटते आपल्याला ह्याच्यामध्ये. हे काय घटक भेटतात, 84 मिनरल भेटतात. आणि हे बाजारच्या भाजीपाला घेण्यापेक्षा हे घेतल्यानंतर आता त्याच्याशिवाय सदगत नाही ना.
हो.
बाजारच्या भाजीपाल्याशिवाय तर आपला ओरिजिनल कोण आणून देणार?
हो.
मग त्यासाठी काय करायचं, सगळ्या भाज्या चिरायच्या आणि एक चमचाभर सेंधा नमक टाकायचं, 20 मिनटं भिजत ठेवायचं.
ओके.
हे पूर्ण केमिकल ह्याच्यामधलं पूर्ण पाण्यामध्ये निघून जातं.
हो. अच्छा, आणि हे वेगळे पोहे दिसत आहेत.
हे पेनचे पोहे.
म्हणजे?
पेनचे, पेन म्हणता का?
नाचणी?
कोकणातले, कोकणातले.
कोकणातले. हा, पेन जिल्हा आहे ना ग?
तालुका आहे.
तालुका.
तालुका. पेनचे पोहे, पण हे तांदळाचे नाही दिसत.
नाही, तांदळाचेच आहेत.
तांदळाचे.
लाल तांदूळ आहे.
हा, लाल तांदळाचे पोहे हे खरंच खास आहे, विशेष.
पौष्टिक
हे मिळत नाहीत आपल्याला. बरं.
मिलेट.
आणि हे?
कोडो मिलेट, कोडो मिलेट.
कोडो मिलेट, याला मराठी नाव काय आहे?
मराठीमध्ये कोदरा म्हणतात. पंजाबी आहे हा, हा पंजाबी आहे.
अच्छा, हे पंजाबचं धान्य आहे. याचं काय बनतं?
ह्याचं इडली डोसा.
अच्छा.
आणि खिचडी बनते. ह्याला पण 5 तास अगोदर भिजू घालायचं. 5 तास, 5 तास भिजू घालायचं. हे विदाऊट पॉलिश आहे.
बरं, हे पहा, हे खास आहे. हे कोडो मिलेट आहे, हे पंजाबचं धान्य आहे आणि याच्यापासून इडली डोसा बनवतात आणि सेम प्रोसिजर आपल्या इडली डोशासारखी तशी भिजवायचं, वाटायचं.
आणि ह्याच्यामध्ये हे बायकांनी जास्त खायचं.
अच्छा, महिलांसाठी.
महिलांनी जास्त खायचं.
चांगलं.
कॅन्सर हा महिलाला लवकर अटॅक होतो.
हो. बरं, आता हा आहे खपली गहू.
हा खपली
हाही शक्यतो आता दिवसेंदिवस कमी होत चाललाय.
कमी होत
तर हा खपली गहू आहे.
हा खपली हो, ग्लुटन फ्री आहे.
आणि ही मुगाची डाळ, ही सुद्धा मला वाटतं जात्यावर
मुगाची डाळ, मुगाची. जात्यावर.
जात्यावर केली.
जातावर केलेली आहे, त्याला पॉलिश नाही, चांगली आहे. अच्छा, हे तांदूळ वेगळे दिसत आहेत.
हा कोलम तांदूळ आहे.
हो, लाल आहे.
ब्राऊन कोलम.
ब्राऊन कोलम तांदूळ आहे.
विदाऊट पॉलिशचा.
हा सुद्धा बघायला नाही मिळत.
ह्याला रात्रभर भिजून 3 पट पाणी टाकावं, ते पातेल्यामध्ये शिजवायचं.
3 पट पाणी लागतं याला आणि पातेला शिजवायचं.
3 पट पाणी.
छान आहे.
याला फक्त वरचं कवर काढलं.
हा 1 किलो आहे ना?
1 किलो.
हा कसा आहे?
100 रुपये.
100 रुपये, कारण मिळत नाही हे.
हे गावरान चणे.
हा, हे गावरान चणे आहेत. हे सगळं गावरान धान्य आहे.
सगळं गावरान धान्य.
आणि इकडे हे काय आहे?
हा, हे तुळस नाही म्हणतात त्याला. कारळ बारीक.
हा, कारळ आहे, कारळ. आणि ही पिठं कसली आहेत?
ती साबुदाण्याच उपासासाठी साबुदाणा.
हा, उपवासासाठी.
आणि ती साखर आहे.
साखर, अयो, हे वेगळं आहे काहीतरी.
साखर आहे, याच्यामध्ये सल्फर नाही बिलकुल.
बरं.
विदाऊट सल्फरची.
हा.
त्याला गुळ म्हणून खांडसरी म्हणतात त्याला.
हा.
आता बरेच दिवसानंतर बोलू, ते पहिले जे कारखाने बंद झाल्यानंतर हेच आहे.
हा, ही बघा, ही साखर ना ब्राऊन दिसते आणि ही मला वाटतं गुळ बनवायच्या आधीची प्रोसिजर असेल कदाचित.
गुळ नाही नाही नाही, अगोदर बनते.
अच्छा, गुळा नंतर जेव्हा साखर बनते, ह्याच्यात काहीच केमिकल नाही आहे.
काही नाही, काही नसतं.
मग ब्राऊन साखर म्हणतात ती अशीच असेल का? नाही, हा हे वेगळंच आहे. हा पूर्ण गावठी प्रकार आहे आपला.
वेगळंच आहे.
छान आहे.
सर्व प्रकारचे मिलेट आहे, रोगप्रतिकार शक्ती वाढते त्याच्यामुळे.
हो हो, ठीक आहे काका, तुमचं प्रोडक्ट सगळं चांगलं आहे, वेगळं आहे. आधी मला वाटलं होतं किराणाच आहे, पण सगळं वेगळं आहे. ही ही डाळ, ही बघ.
ही बारली आहे.
बारली.
ही किडनी स्टोनसाठी, पोटाच्या आजारासाठी रात्रभर भिजून त्याचं पाणी प्यायचं आणि ह्याची खिचडी करून खायची.
अच्छा, ही बारली धान्य आहे. हे कोणत्या जिल्ह्यात?
सगळ्याकडेच पिकते.
हा.
गव्हामध्ये असते ती बारली.
अच्छा, ही बारली शक्यतो गव्हाच्या पिकात येतं आणि हे किडनी स्टोनसाठी चांगलं असतं, भिजवून खायचं.
पोटाच्या आजारासाठी सगळ्यात चांगलं.
अच्छा, सगळ्याच पोटाच्या विकारांवर. आणि हे हिरवे चणे आहेत.
चणे हे आहेत सुलतानपूर.
अच्छा, हे सुलतानपुरी म्हणतात, हे मलाही आज समजलं. हिरवे चणे आहेत.
सांगलीमध्ये येते.
आणि काका, छान वाटलं. मी तुमचं हे सगळं पुढे पाठवते आमच्या मैत्रिणींना. आणि
योग्य रीती योग्य भाव देता, तसं काहीच नाही.
मग तुमचं नेहमी कुठे असतं दुकान?
मी आठवडी बाजार करतो.
कुठे?
पुण्यामध्येच करतो.
अच्छा.
अनेक जणांशी.
मग तुमचे आता डोळे भरून आले होते का बरं? अच्छा, नाही, काही काळजी करू नका. मला तांदूळ खूप आवडले आहेत, ब्राऊन तांदूळ आहेत आणि हे आपण त्यांच्याकडून घेतले आहेत. आवडले तर नक्की कॉन्टॅक्ट करू. हे घ्या.